नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. बाजारात येता जाता आपल्याला अळूवड्याची पानं दिसतात, पण त्याच्या वड्या करायला आपल्याकडे वेळ नसतो. त्यामुळेच आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये आळूवडीच्याच पानाचे खमंग कुरकुरीत अगदी आळूवडीसारखी चव असणारे भजी करतोय. त्यासाठी तुम्हाला आपला पूर्ण व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण पाहावा लागेल. आळूवडीचे कुरकुरीत भजी करण्यासाठी आपण आळूवडीची पानं स्वच्छ धुवून घेतली आहेत. धुवून घेतलेल्या सर्व पानांचे देठ आणि त्याचबरोबर पानांवर असणारी अशी जाडसर मोठी शीर देखील काढायची. बरं, आता आपण ही घेतलेली सर्व पानं एकावर एक ठेवून बारीक चिरून घेतोय. तुम्हाला जर ही पानं थोडीशी जाडसर चिरून त्याचे भजी करायचे असतील तर तुम्ही तसंही करू शकता. अगदी पारंपरिक पद्धतीने याआधी आपली आळूवड्यांची रेसिपी झालेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आळूवडीच्या रेसिपीची लिंक देखील शेअर केली आहे. पाहू शकता, आपण आळूवडीच्या पानांचे भजी करण्यासाठी आळूवडीची पानं मस्त बारीक चिरून घेतली आहेत. आता पाहूया आळूवडीचे भजी करण्यासाठी लागणारं इतर सर्व साहित्य. भजी करण्यासाठी आपण घरचंच बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पीठची रेसिपी देखील आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केली आहे. त्याचबरोबर आंबट गोड चिंच गुळाची चटणी घेतली आहे. तुमच्याकडे जर अशी चिंच गुळाची चटणी नसेल तर तुम्ही गूळ आणि चिंच पाण्यामध्ये भिजवून घेऊ शकता. बरं, चिंच गुळाच्या चटणीची रेसिपी देखील आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केली आहे. पांढरे तीळ, गरम मसाला पावडर, लाल मिरची पावडर, धणे जिरे पावडर, चवीपुरतं मीठ आणि त्याचबरोबर हळद. आपण या भजीमध्ये अद्रक लसूणची पेस्ट किंवा अद्रक लसूण ठेचून घालत नाही आहोत. तुम्हाला जर ते घालायचं असेल तर तुम्ही ते आवर्जून घालू शकता. आता आपण घेतलेलं सर्व साहित्य म्हणजे हळद, मीठ, तिखट, गरम मसाला पावडर, धणे जिरे पावडर, चिंच गुळाची चटणी हे घालून झाल्यावर लागेल तितकं असं बेसनचं पीठ घालायचं. आपलं बेसनचं पीठ घरीच केलेलं आहे, त्यामुळे यामध्ये तांदूळ घातले आहेत. तुम्ही जर बाजारचं बेसनचं पीठ वापरणार असाल तर यामध्ये आवर्जून थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाच्या पिठामुळे भजीला छान क्रिस्पीनेस येतो. बरं, आता घेतलेलं सर्व साहित्य असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लागेल तितकं थोडं थोडं पाणी घालून ह्या भजीचं बॅटर तयार करायचं. भजीचं बॅटर मात्र जास्त घट्टही करायचं नाही आणि त्याचबरोबर पातळही करायचं नाही. आता हे भजी तळण्यासाठी एक साईडला कढई गरम करत ठेवायची आणि त्यामध्ये लागेल तितकं तेल घालून गॅसची फ्लेम मीडियम करून तेल छान गरम करून घ्यायचं.
गॅसची फ्लेम हाय करून आपण तेल गरम करतो, पण त्यामुळे आपले सुरुवातीचे भजी हमखास करपतात. त्यामुळे मीडियम फ्लेमवरच असे लहान लहान साईजचे भजी तळायला घ्यायचे. तेलाचा अंदाज घेऊन तुम्ही गॅसची फ्लेम थोडी वाढवू देखील शकता. बरं, सुरुवातीचे भजी आपले तळून झाल्यावर पुन्हा गॅसची फ्लेम थोडी हाय करून सर्व तेल परत गरम करून घ्यायचं, कारण भजीच्या टेम्परेचरमुळे आपलं तेल थोडं थंड होतं. तळलेले सर्व भजी असे काढून घ्यायचे. याचप्रमाणे आपण उरलेले भजी देखील छान क्रिस्पी तळून घेणार आहोत. आळूवडीच्या चवीचे असे खमंग कुरकुरीत आळूवडीच्या पानांचे भजी तुम्ही झटपट करून अगदी सहज खाऊ शकता. चला तर मग वेळ झाली आता निरोपाची. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. बरं, ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.